दादू, मामा शाळेत जाईल की नाही? नाही जा रे मामा, जा.
जातो.
तर तो स्कूलमध्ये नाही जाईल, तुझ्यासोबतच खेळेल का?
मी जातो स्कूलमध्ये.
नको, इथेच राहा म्हणते का? हो, तुझ्यासोबत खेळेल. राहुल स्कूलमध्ये जातो म्हणते, तर त्याला जाऊ नाही देत. हो ना यश? जा रे मामा, जा.
चाललो.
बाय. जा राहुल, जा.
बाय.
नको नको, बापरे, नको जाऊ म्हणते रे, खेळ. तुला जाऊशा वाटते का नाही रे राहुल?
जाऊशी वाटते, पण हा आला तेव्हा नाही जाऊशी.
मग सुट्ट्याच्या वेळेस नाही आलो नाही का रे आम्ही?
बाय.
बाय बाय मामा. नाराज झाला तू? थांब म्हणते.
स्कूलमध्ये जातो, 4 वाजता येतो, मग खेळू.
इकडे बस ना, चल ना, नको जाऊ ना मामा.
जातो.
बाय करून दे बेटा मामाला, बाय करून दे. बाय मामा, उद्या मग येशील संध्याकाळी, ठीक आहे? हां, जातो.
संध्याकाळी येईल.
हो, गेला बेटा मामा, गेला. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहेत सगळेजण? बरे असाल, मस्त असाल आणि मजेत असाल. आम्ही पण मस्त आहे, मजेत आहोत आणि आईची काळजी घेत आहोत. आणि आता झालेली आहे मस्त अशी मॉर्निंग आणि अयांशची व्हायची आहे आंघोळ. माझी तर झालेली आहे, मस्त फ्रेश आहे. तर आम्ही आता निघालेलो आहोत मस्त नारळ घ्यायसाठी. ते कशासाठी? कारण की माझ्या दादाची मी ओवाळणी केलेली नाही, कारण की तब्येतीच्याच मागे मागे होतो आम्ही. तर आता आम्ही करणार आहोत मस्त छान ओवाळणी. म्हणून बघा, आता आमच्या घराजवळच मस्त छान असं दुकान आहे आणि बाहेरचा व्ह्यू बघा किती छान दिसत आहे ना मस्त. आमच्या घराजवळच मस्त असे नारळाचे झाडं लावलेले आहेत, खालून गट्टू लावून दिला, कारण की इथे नवीन बांधकाम झालेलं आहे. चला आपण जाऊया आता मस्त दुकानामध्ये, नारळ बिरळ घेऊन घेऊ मस्त ना दादा. हां, माग मामा नारळ दे. जा अंदर जाशील, इकडून जा दादू अंदर, इकडे जा. सांग मामा नारळ. तू नारळ दाखव, आपण घेऊन आणला ना नारळ दाखव. आहा, आम्ही मस्त नारळ घेऊन आणलेला आहोत. पेढे तर आम्ही घरूनच आणलेला आहे. चला आता आपण ओवाळणी करूया. ओके, हा चला घरी.
मी जेव्हापासून इथे आली तेव्हापासून म्हणते की आज ओवाळीन, उद्या ओवाळीन बा, पण काहीही वेळ असं मिळत नाही आहे ओवाळणीसाठी. तरी पण म्हटलं ताईची वाट बघता बघता तिच्या बाळाची पण तब्येत खराब होती, तर ती पण काही येत नव्हती. म्हटलं चला आपणच ओवाळून घेऊया, म्हणून मस्त सकाळपासून तयारी करून ठेवली होती. दादाला आणि पप्पाला मस्त दुकानामध्ये जायचं होतं, तरी पण म्हटलं मी लवकर ओवाळून घेते, मग तुम्ही त्याच्यानंतर जावा असं म्हणून त्यांना सांगितलं. तर दादा थांबलात, मग कसंही त्याला ओवाळून घेतलं पटकन पटकन. आणि त्याच्यासाठी मी तिकडून गावाकडूनच मस्त छान थंडीसाठी जर्किंग घेऊन आणलेली होती. ओवाळणी झाली. फर्स्ट टाईम दादानी मस्त मला 500 रुपये दिले होते. खूप जास्त खुशी झाली, कारण की ते त्याच्या मेहनतीची कमाई होती बा.
बाबाला बाय कर अयांश. बाय बाबा, बाय म्हण ना.
कुठे चालले बाबा सांग बरं अयांश. ए इकडे बघ, थुकलं त्यांनी. कुठे चालले बाबा? भूर चालले. मामाला सांग खाऊ आणशील म्हणा मामाला. तो मामा आहे ना, मामाला ॲपल आणशील मामा म्हणा. सांग सांग ना दादू. बाबूजी कसे थुकले म्हणून तो सांगून राहिला पाय ना.
कसे थुकले बेटा, कसे थुकले?
पाहिलीस. तसं इंजेक्शन घ्यायचं तर आम्ही PHC मध्ये आलेलो आहोत बघा. आणि अयांश मस्त त्रास देते आम्हाला. बाहेर बसून आहोत. आई अंदर इंजेक्शन लावायसाठी गेली. आज पण आईची BP वाढलेली आहे, तर डॉक्टरनी सांगितलं आहे की मीठ कमी खायचं आहे बा, म्हणून आजीला आता बिना मिठाचं द्यावं लागेल अयांश बघ आपल्याला, हो की नाही? BP वाढली ना आईची, एक दिवस कमी एक दिवस जास्त असं होत राहते. आणि याला तर इथे आतमध्ये काही राहायचं नाही आहे, बाहेर जायचं आहे, हो की नाही? आता इथे बसायचं की नाही आपण? असं गदूबाळासारखं करतो का? हां, इथेच बसू, इथेच बसू. आणि ते फाय आमचे मस्त जेवण वगैरे करून सगळं काही झालं. आता घर बसली आहे मस्त भांडे घासायला, पटकन भांडे घासून घेते. भांडे झाले की कामच झाले समजा आपले मस्त आता. आणि हा आमचा मागचा एरिया आहे, तुम्हाला दिसत असेल. मी तुम्हाला आमचं घर टूर करेन. जर तुम्हाला होम टूर पाहिजे असेल आमच्या माझ्या माहेरच्या तर प्लीज नक्की कमेंट करा. मी तुम्हाला माझं सगळं घर दाखवणार आहे कसं आहे बा म्हणून, छान छान. आणि अयांश गेलाय मस्तीच करतोय बा, त्याची मस्ती काही कमी होतच नाही. माझं पण मस्त झोपलेले आहेत आणि मी दुसऱ्या कामासाठी आलेली आहे आता. आणि आईला मग अशी मी हॉस्पिटलला घेऊन गेलेली होती, कारण की ते भंडाऱ्याच्या हॉस्पिटलमधून आलेले आहेत, तर तिथून इंजेक्शन झालेले आहे. आता आहे दुसरं काम बाबा, एकावर एक भरपूर सारे कामं लागलेले आहे आपल्या मागे. बघा इथे टप आहे, या टपामध्ये सगळे कपडे आहे, कपडे धुवायचे आहेत. कपडे वगैरे मला काही तेवढे जास्त वगैरे धुता वगैरे येत नाही, पण जसंही नॉर्मली येतं.
तसे धुते आता जसे तसे. अयांशला मस्त झोपवून दिलेलं आहे, नाहीतर तो काही आपल्याला कपडे बिपडे काही धुवू देत नाही, नाहीतर तोच ओला होत राहते. तर चला मी आता कपडे धुते, तुम्ही माझ्यासोबत व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर लाईक आणि शेअर नक्की करा जर व्हिडिओ आवडला असेल तर. नाही पण आवडला तरी लाईक करायला विसरायचं नाही. चला मी तुम्हाला आमच्या घरचे मागे कोचीचे पानं आहेत तर ते तुम्हाला दाखवते. यांना तुमच्या इकडे काय म्हणतात ते प्लीज कमेंट करून सांगा. बघा किती मोठे मोठे पानं आहेत हे बघा, आहे की नाही. एकाच पानाची वडी केली तर बापरे किती मोठी होणार बघा, भरपूर सारे आहे. आणि इकडे बारमासी जो लसण असतो की नाही तो वाला आहे. या सर्वांनी मस्त वडी बनवते मी वडी खायलासाठी. आमच्या साकोलीमध्ये जे जे कोणी कोणी असतील आमचे जवळपासचे ते सगळेच जण येऊ शकतात आमच्या इकडे. मस्त मी बनवते छान छान रेसिपी. आणि आता आपले कपडे झालेले आहेत धुवून. बघा उन्हाच्या ह्याच्याने डोळे काही खुलून नाही राहिले बाबा आमचे. आता कपडे सुकू टाकून देऊया. सकाळचे कपडे आहेत ते सुकू टाकले आहे, काढून घेऊ यांना. आजोबाचे कपडे वेरे बाबा, माझ्या आयांशची जर्किंग, आजीची स्वेटर, झाले जसे तसे कपडे धुवून आमचे. नागपूरच्या हॉस्पिटलची, दोन्ही हॉस्पिटलची आईची म्हणजे ट्रीटमेंट सुरू आहे. तर त्याच्यासाठी तिला इंजेक्शन लागत आहेत भरपूर सारे, 5-6 इंजेक्शन आहेत. त्याच्यासाठी तिला रोज हॉस्पिटलला घेऊन जावं लागत आहे. तर आम्ही मगाशी गेलोत पण आणि आलो पण होतो. म्हणून आता घरचे कामं सगळे मी करत आहे. 5-6 दिवस आहे घरी मी आता मस्त, म्हणजे जेवढे पण दिवस राहणार आहे सगळे कामं मीच करणार आहे. माझं लग्न व्हायचं होतं तेव्हा माझी आई कधीच काही मला कामं करू देत नव्हती आणि जे आता लग्न झालंही आहे आणि मी तरी इथे माहेरी आली तरी पण काहीच कामं कधीच माझी आई मला करू देत नव्हती, कारण की मुलगी आराम केली पाहिजे आणि ती सासूरवाडीत तर करतेच बा कामं, असं तिचं राहायचं. म्हणजे इथे मला ते म्हणजे सुखातच ठेवायची. आता पण मस्त आहे. तर आता आईवर आता वेळ आलेली आहे तर आपल्याला करावं लागणार आहे की नाही, म्हणून मस्त निवांत मस्त आईला आराम करायला लावते. पण ती आपली आई आहे की नाही, ते तर तिला तर झोप लागतच नाही. तिला कितीही म्हटलं तू आराम कर गं बाई, काही करू नको, तरी पण दे ना बेटा मी हे कापून देते, दे ना बेटा मी ते करून देते, असं तिचं नेहमीचं राहत राहते. अयांशला सांभाळ म्हटलं की अयांश बापू तर आपला काही एका जागेवर राहत नाही, तर त्याला पण ते सांभाळायची जिम्मेदारी काही निभावू शकत नाही, कारण की त्याच्यामागे धावावं लागते.
मस्त अशी आहे आमची आई आणि तुमची पण आई अशीच आहे का? मला प्लीज नक्की कमेंट करून सांगा.
आजच्या रात्रीच्या जेवणाचा मेनू आहे मस्त कोचईच्या पानाची वडी. हे काही मी दाखवली नाही तुम्हाला याची, म्हणजे काय म्हणतात रे, रेसिपी कशी आहे बा म्हणून, कारण की आधीच व्हिडिओमध्ये मी टाकून घेतली आणि वेळही नव्हती, भरपूर पाहुणे होते घरी मग अशी. आणि इथे बघा, जे खुशबूची मम्मी आहे म्हणजे माझी काकू, तिने दिलेले आहे वडे मस्त. आणि इकडे मांडलेला आहे भात आणि इकडे आहे पाणी गरम, कारण की बाबूजी वगैरे येतील त्याच्यासाठी मांडून ठेवलेलं आहे मी. आणि दुपारच्या वरण आहे म्हणून भाजी वगैरे काही केलेली नाही, तेच आम्ही खाऊन घेऊ मस्त.
कोण आला? कोण आली? कोण आली? कोण आली? ए, गाडी येते, गाडी येते. कोण आली? कोण आली? आरामात, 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 आरामात. द्या दादू. चलिए, बॅग काढो. ये. बॅग निघाली.
ठीक आहे भाऊ.
Thank you बिंक्यू काही. आहा, मस्त. चला, चला, चला.
पडशील, मागे पडशील.
चला, अंदर चला. गेट कशी खोलली पा. चल, राहुल मामा आला पाय बरोबर. अच्छा, thank you. चला.
माझे ताई वगैरे मस्त 3 वाजताच निघून गेले होते. आणि संध्याकाळी बघा, संध्याकाळी काय म्हणता, रात्रीच्या 8 वाजता इथे पोहोचून गेले. अयांश वगैरे इतकं जास्त खुश, कारण की स्वरा आली होती, त्याची सर्वात जास्त फेवरेट म्हणजे स्वरा. आणि आईची तब्येत बरी नाही म्हणून ताई पण बघायसाठी आली, ती पण आता 2-3 दिवस थांबणार आहे. आमची मस्त मज्जा आहे. आम्ही खूप खूप छान छान असे व्हिडिओ करणार आहोत, तर तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि सगळेच जण घरात आले आणि परिवार सगळे एक झालं तर बघा किती खुशीचं राहते की नाही. आई बाबूजी, बाबा आणि माझे दादा, त्यांना काही माहिती नव्हतं, त्यांना सरप्राईज द्यायसाठी मस्त स्वरा आणि अयांश बघा इथे लपून आहे, बाबा येत आहेत बा म्हणून. आणि त्याच्यानंतर सगळं काही झालं, सगळं परिवार एकासोबत होता, मस्त गोष्टी पाणी झालेत आणि मस्त आम्ही जेवण करायला बसलो. आई बाबूजी सर्वांना आधी देऊन दिलं, मग तिघ्या पण बहिणी आम्ही सोबत सोबत बसून मस्त गप्पा मारत होतो. आणि पहिल्यांदा आईला व्हिडिओ करायला लावत होती, तर बघा मी त्यांना सांगत होती असं कर तसं कर. आणि माझ्या बाळाला कोचईच्या पानाची वडी एवढी जास्त आवडली की ती येऊन चोरू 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 खायला लागलेला होता. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आमचे व्हिडिओ बघत राहा आणि हॅप्पी राहा.